तर नमस्कार सगळ्यांना. भोपळा न खाणारे सुद्धा आता भोपळ्याची भाजी खायला लागतील असा हा मी दालचा रेसिपी करणार आहे. खूप छान लागते दालचा रेसिपी. त्यासाठी इथे मी एक मिरची चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, इथे मी घेतलेली हळद, इथे घरगुती लाल तिखट आणि इथे मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हा भोपळ्याची सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढल्यानंतर न स्वच्छ असा हा धुवून घ्यायचा आहे आणि बारीक आपल्याला हा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही ही भोपळ्याची भाजी करून पहा, म्हणजे दालचा करून पहा, खूपच छान लागतो हा दालचा. जरा वेगळी पद्धत आणि खायलासुद्धा खूप मस्त लागतो. आता मी ह्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला ह्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इथे मध्ये दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि असा चौकोनी असा भोपळा हा चिरून घ्यायचा आहे. इथे पहा मी भोपळा चिरून घेत आहे आणि तुम्हीसुद्धा ही भोपळ्याची भाजी नक्की करून पहा. मुलं काय मोठेसुद्धा खातील, खूपच टेस्टी अशी ही भोपळ्याची भाजी होते. आम्ही याला दालचा म्हणतो. हे बघा आता सर्व भोपळा मी चिरून घेत आहे. आता आपल्याला कढई घ्यायची, त्यामध्ये 2 ते 3 चमचा तेल घालायचे आहेत. नंतर यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये मिरची घालायची आहे आपल्याला. मिरची घातल्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता घालत आहे. आता कढीपत्ता पण छान तडतड झालेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायचे आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं छान असं मिक्स करायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आता छान मिक्स झालं की यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर ना हे बघा मी इथे कांदा घालत आहे. कांदा छान असा लाल परतून घ्यायचा आहे. छान गुलाबी परतून झाला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. 1 ते 2 ते 3 मिनटं कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. पहा आता हा कांदा छान असा लाल झालेला आहे. यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा 1 ते 2 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी हळद घालत आहे. आता हळद घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला घरगुती 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये मी एक अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. आता छान असं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भोपळा घालून घ्यायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी कोथिंबीर घालत आहे आणि ही चण्याची डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 15 मिनिटामध्ये ही दालचा रेसिपी तयार होते. तुम्ही नक्की करून पहा. पहा किती छान असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. तुम्हाला जर कमी पाणी घालायचं असेल तर तुम्ही कमी पाणीसुद्धा घालू शकता, मोकळा दालचासुद्धा करू शकता किंवा थोडा रशीचासुद्धा करू शकता. हे बघा, मी एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटासाठी हे छान शिजवून घ्यायचं आहे. आता आपण पाहूया आपला दालचा तयार झाला आहे की नाही. हे पहा, छान उकळी सुटलेली आहे आपल्या दालच्याला आणि ही दालच्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी ही रेसिपी तयार होते, तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशी दालचा रेसिपी करून पहा. आता मी ही काढून घेते एका बाउलमध्ये. तुम्ही पाहू शकता खूपच छान अशी दालचा रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता मी काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला आता वरतून कोथिंबीर घालायची आहे. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. पहा किती छान अशी दालचा रेसिपी तयार झालेली आहे, तुम्ही नक्की करून पहा.